माहिती जाहीर करायची आहे आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार त्या ठिकाणी जाहीर करायचे असताना त्या ठिकाणी आम्हाला आरपीआय त्या ठिकाणी बोलवण्यात आलं नाही एक त्यांचा प्रेस नोट फिरली त्या प्रेस नोटमध्ये पुढे आरपीआय जिल्हा माझं नाव नव्हतं आमच्या शहराध्यक्ष नाव नव्हतं आज खोकोलीमध्येच आमदार चोरवे आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब या ठिकाणी होते आणि इथूनच ते त्या पत्रकार परिषदेला तर त्यातला रवाना झाले त्यांनी देखील मला फोन करून सांगितलं कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीने कर्जत येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेनंतर गटबंधनातील दरी आणखी स्पष्ट झाल्याचे चित्र समोर आले आरपीआय पक्षाचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी थेट महायुतीच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह उभे करत जोरदार नाराजी व्यक्त केली गायकवाड यांनी टीका करताना म्हटलंय विधानसभा लोकसभा निवडणुका आल्या की आरपीआयची आठवण येते पण नगरपालिका निवडणुकात आम्हाला जाणून बुजून दुर्लक्षित केले जाते आजच्या पत्रकार परिषदेसही आम्हाला बोलवले नाही त्यांनी पुढे सांगितले की आरपीआयची मते राजकीय समीकरणात नेहमीच निर्णायक राहतात आणि गरज भासल्यास पक्ष स्वबळावर लढण्यासही तयार आहे यामुळे महायुतीतील अंतर्गत नाराजी बाहेर पडल्याचे संकेत राजकीय वर्तुळात दिले जात आहेत दुसरीकडे महायुतीच्या नेत्यांनी पत्रकार परिषदेत नगरपालिकेत दोन जागा सोडल्याचे सांगत सर्व पक्ष एकत्र लढतील असा दावा केला होता परंतु संतप्त प्रतिक्रियेने या दाव्यावर प्रश्न उपस्थित केले आहेत नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर उघड झालेली ही मतभेदांची ठिणगी महायुतीच्या एकजुटीला धक्का देणारी असल्याचे स्थानिक राजकीय विश्लेषकांचे मत आहे आज कर्जत पत्रकार परिषद पार पडली असावी त्या पत्रकार परिषदेला त्या ठिकाणी आर पी आय उपस्थित नव्हतं हे खरं आहे त्याचं कारण आहे की महायुतीमधून आम्ही या ठिकाणी या महानगरपालिका सॉरी नगरपालिका नगरपरिषद नगरपंचायतींच्या निवडणुकीला सामोरे जात असताना महायुतीचे गटक शिवसेना भाजप आणि आर पी आय असा आम्ही एकत्रित लढण्याचं ठरवलं जवळजवळ आमच्या सर्व जागांवरच्या ज्या चर्चा आहेत त्या जवळपास सर्व चांगल्या पद्धतीने पार पडल्या काही जागांवरती जी चर्चा होती एक दोन जागांवरती त्या चर्चा आमच्या चालू आहेत त्यावरही काहीतरी मार्ग निघेल असं सगळं वातावरण होतं परंतु आज कर्जतमध्ये जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेला जे आमदार साहेब आमदार महेंद्र थोरवेजी आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब आणि भाजपचे जिल्हा अध्यक्ष यमुनाजी कोविल शिवसेनेचे प्रमुख संतोषी भोई आणि माजी आमदार सुरेशजी साहेब आणि इथं त्यांचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते वसंत साहेब माझ्याचे उपस्थित होते परंतु आर पी आय त्या ठिकाणी यासाठी उपस्थित नव्हती की हा महत्वाचा जो विषय आहे की पत्रकार परिषद सामोरला जात असताना आपण अपन आपले उमेदवार जाहीर करायचे आपली माहिती जाहीर करायची आपले नगराशिव पदाचे उमेदवार त्या ठिकाणी जाहीर करायचे असताना त्या ठिकाणी आरपीआयला त्या ठिकाणी बोलावण्यात आलं नाही एक त्यांच्या प्रेस नोट फिरली त्या प्रेस नोटमध्ये कुठेही आरपीआय जिल्हा शिंदे माझं नाव नव्हतं आमच्या शहराध्यक्षांचं नाव नव्हतं मला कुठल्याही पद्धतीने त्यांनी फोन करून सांगितलेलं नाही आज खोपोलीमध्येच आमदार थोरवे आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब या ठिकाणी होते आणि इथूनच ते त्या पत्रकार परिषदेला कर्जतला पर रवाना झाले पण त्यांनी देखील मला फोन करून सांगितलं नाही तर मग जर महत्वाच्या पत्रकार परिषदेला जर आरपीआयला तुम्ही बोलत नसाल डावळत असाल तर ही फार मोठी चूक आहे आपण माहिती म्हणून एकत्र लढतोय लढण्याचं ठरवतो आहे आणि तशा पद्धतीच्या माहिती मी वरिष्ठांना देखील कळवलेली आहे आणि असं असताना शेवटच्या या घटकेला आपण पत्रकार परिषद घेऊन जाहीर करत असताना आरपीआयने त्या ठिकाणी बोलवत नाही ही फार मोठी चूक आहे आपण आरपीआयला ग्रहित धरता का हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो आर पी आय हा ग्रहित धरणारा पक्ष नाही आरपीआयमुळे प्रत्येक उमेदवार प्रत्येक निवडणुकीमध्ये विजयी होत असतात आमची मतं ही निर्णायक असतात आणि ते निर्णायक मतांमुळेच उमेदवार निवडून येतात विधानसभेला लोकसभेला आपण पाहिलेलं असेल देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला विधानसभेच्या राज्यामध्ये भरघोस मताने जे सर्व आमदार निवडून आले खासदार निवडून आले ते खऱ्या अर्थाने आर पी आयच्याच मतांवरती निवडून आलेले मग असं असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी देत असताना आम्हाला प्रत्येक वेळा चर्चा जास्त वेळ करावी लागते मार्ग काढण्यासाठी वेळ मागितला जातो ह्या ज्या सगळ्या घटना घडतात ह्या तशा चांगल्या नाही आम्ही जर तुमच्यासोबत सर्व निवडणुकीमध्ये सहभागी होतो तुम्हाला जर निवडून आणतो तर आम्हाला सर्व सोडण्याची सोबत निवडणूक दिली तुम्ही उमेदवारी पण दिल्या पाहिजेत आणि त्या निवडून पण आणल्या पाहिजेत हे आमचं स्पष्ट आणि ठाम मत आहे मग असं असताना सर्व ठरत असताना आपण अचानकपणे कर्जात लावा परिषद घेता आणि त्यासाठी आरपीआयला बोलवत नाही आरपीआयला सांगत नाही आणि स्थानिक आमच्या कर्जाची पद्धती त्यांना तुम्ही तुमच्या पद्धतीने फोन करून बोलवता वगैरे ते त्या ठिकाणी पोहोचले परंतु ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं आणि आम्हाला समजलं की पत्रपरिषद आपल्याला बोलवलेली नाही आहे आणि काही फक्त आमच्या का पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी बोलवलं तर ता मी ताबडतोब माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं तर अशा प्रकारे ते जर भाजपने सेना आपलं जर अपमान करत असेल आपल्याला सन्मानित कर करत नसतील आणि सतत असं अपमानास्पद वापरून जर देत असतील तर त्या ठिकाणी कुणी पत्रपरिषदेला उपस्थित राहू नका तर तुम्ही तुम्ही ताबडतोब निघून या त्यानंतर मला आमदारांचे फोन आले भरपूर फोन झाले परंतु ही चूक आहे ही फार मोठी चूक आहे आणि ही चूक असल्या कारणाने मी त्यांनी फोन काही रिसीव केले नाही याचा अर्थ असा नाही की मी त्यांच्यावर खूप रागावलोय चिडलोय वगैरे परंतु मी नाराज शंका टक्के की आपण माहितीमधून प्रत्येक निवडणुकीला सामोरं जात असताना तुमच्या सोबत असताना आज या ठिकाणी महत्वाच्या निवडणुकीला कर्जतमध्ये भाजपचं नगराध्यक्ष पदाचा थेट उमेदवार आहे खोपोलीमध्ये शिवसेनेचा उमेदवार आहे असं असताना दोन्ही ठिकाणी आमची मतं हे निर्णायक आहे आणि अशा वेळेला तुम्ही आमचा आपण करताय हे अजिबात चालणार नाही आणि हे कदापि आरपीआय खबून घेणार नाही अशा पद्धतीची जर वागणूक आपण आम्हाला देत असाल तर आम्हाला या माहितीमध्ये राहण्यात कुठलंही स्वारस्य नाही आपल्याला वाटत असेल की आरपीआयला आम्ही काही जागा सोडतो आहे म्हणून आर पी आयला आपण कशाही पद्धतीने चालू गृहीत धरू हे बिलकुल चालणार नाही आरपीआय स्वळावर देखील या ठिकाणी लढू शकते आरपीआयची ती ताकद आहे परंतु पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास चढवीस आमचा स्पष्ट आदेश आहे की आपण भाजपसोबत गेलं पाहिजे शिवसेनेसोबत गेलं पाहिजे राष्ट्रवादी सोबत गेलं पाहिजे महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षासोबत जाऊ नका साहेबांचा स्पष्ट आदेश आहे आणि त्या आदेशाला मानूनच आम्ही माझ्या घटक पक्षाच्या सोबत चर्चा करत होतो सामंजस्याने चर्चा करत होतो कुठल्याही अडवणुकीचं धोरण आम्ही त्या ठिकाणी घेतलं नाही आणि असं असताना देखील जर आम्ही सहकार्य भूमिकेतून आहोत तुमच्या जर निवडणुकीमध्ये तुमच्या उमेदवार देखील आम्ही निवडून आणणार आहोत तर या ठिकाणी आम्हाला मान सांगून द्यायला तुम्हाला प्रॉब्लेम काय अडचण काय आणि अशा पद्धतीने तुम्ही आम्हाला समोर देत नसाल अडचण करत असाल आमची तर हे करणार नाही जिल्हाध्यक्ष म्हणून मला ही बाब बिलकुल मान्य नाही अशाच पद्धतीचं तुम्ही धोरण ठेवलं तर उद्या मी माझे वरिष्ठ कोकण अध्यक्ष आमचे प्रतापजी बोरे साहेब आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय रंजन जाडवे साहेब माझ्या वरिष्ठ नेत्यांशी माझ्या साहेबांशी उद्या चर्चा करून यावर ठोस काय निर्णय उद्याच्या उद्या घेईन मी माझ्या कर्जतच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे खोपरच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने आपल्याला जर आपले मित्रपक्ष वापरून देत असतील तर आपल्याला त्या युतीमध्ये राहणार पण स्वारस्य नाही आहे उद्या साहेबांची चर्चा करून यावरील पुढील निर्णय उद्याच या ठिकाणी उद्या दुपारपर्यंत मी माझं जाहीर करेल आर पी लढेल बाई तुझ्यासोबत राहील की न राहील याचा निर्णय उद्या सकाळी बारा वाजेच्या आतमध्ये होईल आणि तसं पत्रकार म्हणून मी पत्रकारांना सांभाळून पत्रपरिषद घेऊन जाहीर करणार आहे